अडुसष्ट मी सांगत होतो तुम्हाला, एकाहत्तर मध्ये मी यंग कॅप्टन होतो आणि जसं यांनी सांगितलं, मी बॉक्सिंग चॅम्पियन हे ते खूप अगदी म्हणजे माझी आई नेहमी म्हणायची, बोले माझा मुलगा तो चेंडूसारखा आहे, पण त्याला खाली जेवढं टाकलं तेवढा तो उंच उडतो. पुरा अंगात असं ज्याला म्हणतो ना, अशी वीज असायची अंगामध्ये. त्या मी एकाहत्तरच्या युद्धामध्ये माझ्या बटालियनचे सहा अधिकारी आणि सत्तेचाळीस जवान मारले गेले. आजकाल तर काय मोदींनी सांगितले, तुमच्यासारखे मान्यवर काय करतात, एखादं आहे उसको सॅल्यूट करना है, तुमच्यासारखे मान्यवर सॅल्यूट करतात. पण त्यावेळेला नाल्यामध्ये टाकून दोन दोनशे लिटर डिझेल टाकून आम्ही त्या डेड बॉडी जाळल्या गेल्या आणि मला सुद्धा खूप लागलं होतं. आणि मी हॉस्पिटलमध्ये असताना माझ्या कमांडिंग ऑफिसरनी मला सांगितलं, कमांडिंग ऑफिसर म्हणजे खूप आपण महत्व देतो, जसं घरात आईला महत्व देतो तसं, की त्याचा शब्द शेवट असतो. ते म्हणले, "सुरेश, you very lucky, this is a bonus life, you have to do good to the humanity. हे वाढीव आयुष्य आहे, तुला ह्या समाजा पृथ्वीसाठी काम करायचं, विशिष्ट लोकांसाठी नाही. आपली जी सत्य सनातन वैदिक संस्कृती जी आहे त्याच्यामध्ये काय ते म्हटले, सत्य सनातन वैदिक संस्कृती है जिसमें कीट पतंग पशु पक्षी मानव मात्र सबकी सेवा है. यहाँ मनुष्य हा सेंटर पॉइंट असतो, म्हणजे मानव हा मानवता हा सेंटर पॉईंट असतो. तिथं मूर्तीपूजा वगैरे वगैरे काही तसलं काहीच नाहीये, असं त्यांनी मला सांगितलं. तर मी दीड महिना हॉस्पिटलमध्ये असताना मला नेहमी वाटायचं, सुरेश कुछ करना है. त्यांनी सांगितलं, "सुरेश, लड़ाई से दो दिन पहले तो तुम लोग साथ में ब्रेकफास्ट कर रहे थे, उससे पहले शाम को खाना भी खा रहे थे, अब तो वो चले गए, उनकी बीविया बिचारी आता त्यांच्या त्या भगिनी आता सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी वर्षाच्या झाल्या त्यांनी वॉर विडो. तर you are very lucky, you are survive, do good to the humanity." तर दीड महिना माझ्या डोक्यामध्ये हे आलं, काहीतरी करायचं. मग त्र्याण्णवमध्ये when I hung up my uniform, मी सोडल्यानंतर मग जेव्हा मी घरी आलो पुण्यामध्ये, त्यावेळेला मी मिसेसला म्हटलं की काहीतरी करायचंय, माझ्या कमांडिंग ऑफिसरनी मला सांगितलेलं आहे, जीवनामध्ये वाढीच्या आयुष्यामध्ये नॉर्मल रुटीन जिंदगी नाही अ, जगायची. तर मग मला त्यावेळेला तीन विषय फार महत्वाचे वाटले. जसं सरांनी सांगितलं, पाणी आणि पर्यावरण हा फार विषय महत्वाचा वाटला. दुसरा, आमच्या त्यावेळेला एकशे दोन विधवा भगिनी होत्या, war widows. They were rotting like worms in a dirty pond, म्हणजे झोपडपट्ट्यामध्ये जसे किडे मकोडे के तरह वो रह रहे थे. म्हटलं तो एक म्हणजे जस्टिस फॉर जवान म्हणून तो एक विषय घेतला. त्याच्यामध्ये कल्याणकारी योजना आपल्या सैनिकांच्या भगिनींसाठी आणि सैनिकांसाठी सुद्धा करता येईल. कुणाचा हात गेलाय, कुणाचा पाय गेलाय, त्यांच्यासाठी पण काय करता येईल. आणि तिसरं आहे राष्ट्रीय एकात्मता. हा देश जसं मगाशी सुरुवातीला मी म्हटलं, अरे विश्वगुरु होता, पण झालं काय, त्याला तोडत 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 आता सत्तेचाळीस मध्ये सिनियर लोकांना कल्पना आहे, त्यांनी त्या काळामध्ये बघितलं असेल, प्रभात फेऱ्या वगैरे मध्ये. तर बॅरिस्टर जिना काय म्हटला कि हमारा खान पान अलग है, रहन सहन अलग है, हमारा पहरावा अलग है, हम छोटे भाई का पैजामा, बड़े भाई का कुर्ता पहनते, हमको अलग देश चाहिए. मग नेहरू गांधीकडे गेले. नेहरू गांधी म्हटले, तुमको नया देश चाहिए, ठीक है, इलेक्शन करा. इलेक्शन झाले, हंड्रेड पर्सेंट म्हणले हमको अलग देश चाहिए. म्हटले हमको अलग देश चाहिए. अरे पण गेले किती? दोन पर्सेंट पण नाही गेले. फक्त दहा बारा फॅमिलीज गेल्या तुमच्या दिल्लीच्या, दहा बारा फॅमिलीज गेल्या बिहारच्या, दहा बारा फॅमिलीज गेल्या युपीच्या, बाकी सगळे इथंच आहेत. अरे मग तू नको ना म्हणू हैदराबादवरून येऊन की सौ पंद्रह मिनट के लिए पुलिस को हटा दो, हम सौ करोड को देख लेंगे. अरे आम्ही काय बांगड्या घातल्यात का? नाही, पण आमच्या अंगामध्ये सहिष्णुता आहे. आता जर तुमच्या कुणाच्याही इथल्या बसलेल्या, उभे राहिलेल्याच्या आमच्या भगिनी मित्रांच्या पायाखाली जर मुंगी आली तर तुम्ही काय कराल? तिला साखर टाकाल. कारण आमच्या रक्तामध्ये सहिष्णुता आहे. वहां सर से तन जुदा वाली बात होती है. तो एनीवे, तर आप पंद्रह मिनट पुलिस को हटाना चाहते हो, अरे रहो ना प्यार मोहब्बत से इस देश में. ये देश इतना सुंदर है, इसको सुंदर कर, कर सकते हैं ना हम लोग मिलके. आता मगाशी मी सांगितलं होतं सल्यूट आम्ही कसं करतो, का करतो. तर सल्यूट आम्ही कशासाठी करतो? जेव्हा आम्ही सीमेवर असतो, रात्री दोन अडीच तीनला जेव्हा जातो, त्यावेळेला अंधारात दिसत नाही. आमचा जर सैनिक असला तर लांबूनच आम्हाला दिसतो, तो असा करतो. पण शत्रूचा सैनिक असेल समजा तिकडे, तो त्याचा असा हात वर येत नाही. त्याचा हात कुठं असतो? ट्रिगरवर असतो, बंदुकीवर असतो. तो तुमचा दुश्मन असतो तो. ते तुम्हाला अंधारात पण कळतं की आपला दोस्त कोण आहे, दुश्मन कोण आहे. आता मी तुम्हाला सल्यूट करतो म्हणजे मी तुमचा मित्र आहे, दोस्त आहे सगळ्यांचा, बरं का, सगळ्यांचा मी मित्र आहे. हे या गोष्ट, माझा कंपनी कमांडर, त्याची डेड बॉडी अक्रॉस होती ऑलमोस्ट आठशे मीटर पाकिस्तानच्या पिकेटमध्ये, जशी ही बिल्डिंग आहे असं पलीकडे जाऊन, आणि मध्ये सीज फायर लाईन आहे, त्याच्यात ते बार्ब्ड वायर म्हणजे तारेचं कुंपण असतं आणि त्याच्यात माइन फील्ड असतात वगैरे वगैरे वगैरे. तर मी माझ्या कमांडिंग ऑफिसरला त्यावेळेला म्हटलो, अरे sir, we must get our dead body of my company commander. ते म्हणले, अरे सुरेश, चोवीस तासापेक्षा जास्त झालेलं आहे, ती बॉडी सडली असेल, कशाला ते अडायचं, राहून दे, फॉरगेट it. नाही म्हटलं सर, लाना आहे. तर मग पलटणमध्ये तर दोन दिवस कुणी पाणी सुद्धा पिलं नव्हतं, सगळं असा माहोल ऐसा था. तरी पण मी चार जवान तयार केले, कारण ते स्ट्रेचर बेरर तुम्हाला उचलायला चौघ जण तर पाहिजेत ना. मग आम्ही गेलो अक्रॉस आणि कदाचित कुठली शक्तीवर असेल त्यांनी आम्हाला वाचवलं, नाही तर प्रत्येक पावलं पावली त्या माइन्स असतात आणि माईनवर नुसताच जर पाय जरी गेला बुडूम होतो आणि दहा मीटर अगदी चुराडा होतो. पण मी वाचलो.
हे आम्ही कशासाठी घालतो माहितीये का? ह्याच्यावरती ह्याला थोडं स्टायलिश केलंय, याच्यावरती आमचं नाव आणि नंबर असतो. आम्ही लढाईत मारलो गेलो तर डेड बॉडीत कशा ओळखायचं, ते हे ज्याच्या सगळ्यांच्या हातात असतं. हे ह्याला थोडं स्टायलिश केलंय, ते नॉर्मल असतंय आणि अशी थोडी पट्टी असते, पण ते मी कंटिन्यू केलेलं आहे, घालत असतो माझ्यासाठी. ऑफकोर्स आता नाव नंबर लिहिलेलं नाहीये. तर मी त्याची डेड बॉडी आणली पलीकडून चौघांनी मिळून, आणि त्याचं टोटल फेशियल डिस्टॉर्शन होतं, पूर्ण अर्ध्याच्या वर बॉडी अवेल म्हणजे नव्हतीच, तरी पण आम्ही त्याला आणलं. घाण वास येत होता सगळं काही, तरी पण आम्ही त्याला आणलं. तर सांगायचा उद्देश काय की आपण जसं मगाशी मी म्हटलं की आपल्याला हे स्वातंत्र्य मिळाले त्याच्यासाठी खूप लोकांनी खस्ता खाल्लेला आहे. जसं मी मगाशी सांगितलं ते माझे सत्तेचाळीस जवानांनी जी प्राणाची आहुती दिली आहे ते आमच्या नवीन पिढीला माहितीच नसणार आहे आणि कुणी सांगणार पण नाही आणि कुणी सैनिकांना बोलवत पण नाही. आता हे लकीली केदारनी यांनी इंटरेस्ट घेऊन मला बोलवलं आणि ह्याच्या पूर्वी सुद्धा एका कॉलनीमध्ये बोलवलं, तर तिथं काही लोकांच्या भगिनींच्या डोळ्यातून अश्रू आले. ते म्हटले ये सच्चाई है. म्हणे का ये सच्चाई है, सच्चाई ये है, या देशासाठी प्राणाची आहुती देतात. आता आमच्या जनरल वैद्यांना जेव्हा मारलं त्या दोन आतंकवाद्यांनी, जिथं मारलं तिथं मी आणि माझे अजून एक मित्र आहेत, ते पण बिचारे वर गेले. त्यांना जयंतराव चितळे, तुम्ही ऐकून नाव माहिती असेल पेपरमध्ये, जयंतराव चितळे म्हणून होते आणि एक जाधव म्हणून, आम्ही तिघं बरोबरचे. तर आम्ही ठरवलं की जिथं त्यांना मारलं तिथं आपण छोटंसं त्यांचं स्मारक बनवूया. तर आम्ही ते पैसे काढून तिथं स्मारक बनवलं. पण त्यावेळेला एक ब्रिगेडियर, चांगले ब्रिगेडियर होते, ते काय म्हटले, अरे सर वहां क्यों कर रहे हो, आप मेमोरियल इधर करो गार्डन में. म्हणजे आता जे गार्डनमध्ये जे मेमोरियल झालेलं आहे ते आमच्या पुढाकाराने झालं, देशामध्ये कुठंच नाही आहे असे असं वॉर मेमोरियल आपल्याकडे. आपल्यानंतर मग दिल्लीत झालं. हा, हे सत्य आहे. ह्याच्यावर लिहा, पत्रकार आलेत माझ्याबरोबर दोन, ते लिहा, लोकांना माहिती होऊन द्या. पण व्यथा या देशाची ही आहे. तुम्ही जर रिक्षावाल्याला डेक्कनमध्ये विचारलं की वॉर मेमोरियल लेके चलो, तर तो तुम्हाला कुठं घेऊन जातो? नेहरू मेमोरियल हॉलला. अरे जिथे ज्यांनी प्राणाची आहुती दिली त्यांची नावं लिहिलेली आहेत. मगाशी तिथं मुलगी होती, तिच्या वडील याच्यामध्ये कारगिल वॉरमध्ये वारले, तिचं पण तिच्या वडिलांचं पण नाव तिथं आहे. तिचं मी मुद्दामून तिला बोलवून सत्कार करून घेतला. म्हणजे लोकांना माहितीच नाहीये. मग मी कमिशनरकडे जाऊन तिथं हल्ला केला. मी म्हटलं अरे बाबानो, तुमची पुणे दर्शनची बस तिथं पाठवा, मुलांना माहिती होऊन द्यात. आणि माझी तर विनंती तुम्हाला सगळ्यांना आहे की तुम्ही जरूर येऊन ते बघा किती सुंदर केलेलं आहे. आणि आता तुमच्यासारखे चांगले अधिकारी असतात ह्या देशामध्ये, त्यांनी काय केलंय, तिथं मागं असे दोन बिल्डिंग होत्या, त्याच्यामध्ये एक्झिबिशन केलंय, शिवाजी महाराजांचं एक दालन केलंय, पेशव्यांच्यासाठी एक दालन केलंय आणि इतकं सुंदर परिसर झालाय. कुणी तिथं टँक आणून ठेवलाय, कुणी विमान आणून ठेवलंय, कुणी जहाज आणून ठेवलंय. तो फार सुंदर परिसर झालाय. तर तुम्ही जा जरूर, प्रत्येक जण जा, मुलांना घेऊन जा. आणि त्याला लागूनच माझं घर आहे. तिथं जर आला तर माझ्या घरी जेवायला या, जर वेळ असेल तर चहाला या, कसं तरी या, पण या जरूर तिथे, तरच तुम्हाला समजेल. नवीन पिढीला माहितीच नसणार आहे आणि कुणी सांगणार पण नाही आणि कुणी सैनिकांना बोलवत पण नाही. आता हे लकीली केदारनी यांनी इंटरेस्ट घेऊन मला बोलवलं आणि ह्याच्या पूर्वी सुद्धा एका कॉलनीमध्ये बोलवलं, तर तिथं काही लोकांच्या भगिनींच्या डोळ्यातून अश्रू आले. ते म्हटले, ये सच्चाई है. म्हणे का ये सच्चाई है, सच्चाई ये है, या देशासाठी प्राणाची आहुती देतात. आता आमच्या जनरल वैद्यांना जेव्हा मारलं त्या दोन आतंकवाद्यांनी, जिथं मारलं तिथं मी आणि माझे अजून एक मित्र आहेत, ते पण बिचारे वर गेले. त्यांना जयंतराव चितळे, तुम्ही ऐकून नाव माहिती असेल पेपरमध्ये, जयंतराव चितळे म्हणून होते आणि एक जाधव म्हणून, आम्ही तिघं बरोबरचे. तर आम्ही ठरवलं की जिथं त्यांना मारलं तिथं आपण छोटंसं त्यांचं स्मारक बनवूया. तर आम्ही ते पैसे काढून तिथं स्मारक बनवलं. पण त्यावेळेला एक ब्रिगेडियर, चांगले ब्रिगेडियर होतं, ते काय म्हटले, अरे सर वहां क्यों कर रहे हो, आप मेमोरियल इधर करो गार्डन में. म्हणजे आता जे गार्डनमध्ये जे मेमोरियल झालेलं आहे ते आमच्या पुढाकाराने झालं, देशामध्ये कुठंच नाही आहे असे असं वॉर मेमोरियल आपल्याकडे. आपल्यानंतर मग दिल्लीत झालं. हा, हे सत्य आहे. ह्याच्यावर लिहा, पत्रकार आलेत माझ्याबरोबर दोन, ते लिहा, लोकांना माहिती होऊन द्या. पण व्यथा या देशाची ही आहे. तुम्ही जर रिक्षावाल्याला डेक्कनमध्ये विचारलं की वॉर मेमोरियल लेके चलो, तर तो तुम्हाला कुठं घेऊन जातो? नेहरू मेमोरियल हॉलला. अरे जिथं ज्यांनी प्राणाची आहुती दिली त्यांची नावं लिहिलेली आहेत. मगाशी तिथं मुलगी होती, तिच्या वडील याच्यामध्ये कारगिल वॉरमध्ये वारले, तिचं पण तिच्या वडिलांचं पण नाव तिथं आहे. तिचं मी मुद्दामून तिला बोलवून सत्कार करून घेतला. म्हणजे लोकांना माहितीच नाहीये. मग मी कमिशनरकडे जाऊन तिथं हल्ला केला. मी म्हटलं, अरे बाबानो, तुमची पुणे दर्शनची बस तिथं पाठवा, मुलांना माहिती होऊन द्यात. आणि माझी तर विनंती तुम्हाला सगळ्यांना आहे की तुम्ही जरूर येऊन ते बघा किती सुंदर केलेलं आहे. आणि आता तुमच्यासारखे चांगले अधिकारी असतात ह्या देशामध्ये, त्यांनी काय केलंय, तिथं मागं असे दोन बिल्डिंग होत्या, त्याच्यामध्ये एक्झिबिशन केलंय, शिवाजी महाराजांचं एक दालन केलंय, पेशव्यांच्यासाठी एक दालन केलंय आणि इतकं सुंदर परिसर झालाय. कुणी तिथं टँक आणून ठेवलाय, कुणी विमान आणून ठेवलंय, कुणी जहाज आणून ठेवलंय. तो फार सुंदर परिसर झालाय. तर तुम्ही जा जरूर, प्रत्येक जण जा, मुलांना घेऊन जा. आणि त्याला लागूनच माझं घर आहे तिथं. यहाँ सरकार जितना काम करना है करेगी, लोगों का सहभाग बहुत जरुरी है. आता लोगों का सहभागाचं जरुरीचं क्लासिकल एक्झाम्पल आपण काय करतोय ते. आता मी माझ्याबरोबर पुण्यातले अडीचशे ते तीनशे गणपती मंडळ माझ्याबरोबर आहेत. गोडसे जे होते, आता he no मोर, त्याचे वडील पण गेले, ते पण गेले, त्यांनी माझ्यावर ही गणपती मंडळ म्हणजे गाव करील ते राव काय करील, आज धरणावरती जे काय काम केलंय त्याच्याबद्दल सांगणार आहे. तर त्यांच्यामुळं आज आपण तिथं इतकं मोठं काम उभं करू शकलो. ते जगाचं विश्वाचं रोल मॉडेल म्हणून झालंय. मला अमेरिकेत दोनदा बोलवलं त्याच्यावरती प्रेझेंटेशन द्यायला, कारण त्यांच्या तिथं ओरोवेली नामक कॅलिफोर्नियामध्ये तुम्ही जर गेला असाल कॅलिफोर्नियाला, ते धरण ऑलमोस्ट फुटलं, पण ते सुपर पॉवर आहेत आणि ते फुटायचं कारण होतं excess of a silt and landslide. पण त्यांनी ते वाचवलं आणि ते इथं येऊन बघून गेले. ते म्हटले Colonel, how's that you are doing something out of the world? मी त्यांना हे सांगितलं, हे आम्ही लोकसहभागातून करतो आणि आमच्या वेदामध्ये शिकवलेलं आहे मातृऋण, पितृऋण आणि राष्ट्रऋण. म्हणजे आम्हाला we want to give back to the society system. हे कुठल्याच संस्कृतीमध्ये नाही आहे, हे आपल्या संस्कृतीमध्ये आहे फक्त. आज तुम्ही इथंच का जमलाय? तर तुम्हाला काहीतरी समाजासाठी, देशासाठी द्यायचंय, तुम्हाला काहीतरी ऐकायचंय.